नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खासगाव येथे ऋषी पंचमी निमित्ताने महिलाकडून काढण्यात आली मिरवणूक. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथे गुरुवारी ऋषी पंचमी निमित्ताने महिलांनी गावातून संत गजानन महाराजांच्या प्रतिमा घेऊन भव्य मिरवणूक काढली. मिरवणुकीमध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीच्या मार्गावरून महिलांनी सडा शिंपून सुंदर अशा रांगोळ्या काढल्या व परि परिसर सुंदर व सुशोभित केला. यावेळी भजनी मंडळांनी टाळ मृदुंग गजरामध्ये जयघोष केला, भजन गायन केले. अशा पद्धतीने खासगाव येथील गावातून मिरवणूक काढण्यात आली.